पाटील आपल्या सोबत आहेत. विशाल, Aaditya Thackeray आणि Eknath Shinde आमने सामने आलेत, नेमकं कसं वातावरण आहे? तर दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांची घोषणाबाजी सुद्धा सध्या सुरू आहे. Aaditya Thackeray हे दरवर्षी खरं तर या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी येतच असतात आणि यंदा विशेष आहे, Eknath Shinde तिथेच पोहोचलेले आहेत. गेल्या अनेक महिन्यांचा किंबहुना वर्षांचा हा जो आता संघर्ष निर्माण झालेला आहे दोन्ही शिवसेनेचा, त्यानंतर कदाचित हे दोन्ही गटाचे नेते आमनेसामने येणं टाळत असतात, संवाद करणं टाळत असतात आणि अशामध्ये एक उत्सवाचं वातावरण असतानाच मात्र Aaditya Thackeray आणि Eknath Shinde हे आमनेसामने आल्याचं चित्र आहे. Aaditya Thackeray हे एका दिशेनं तिथूनच जात असताना दुसरीकडे मात्र Eknath Shinde सुद्धा कोळी बांधवांसमवेत आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि एकाच कोळीवाड्यामध्ये या एकाच कार्यक्रमाच्या ठिकाणी Aaditya Thackeray आणि Eknath Shinde हे सहभागी झाले. निमित्त जरी उत्सवाचं असलं तरी सुद्धा हा एकंदरीतच कटुता, संघर्ष आणि एकंदरीत या दोन्ही गटातील मतभेद पाहता त्यांनी तीच कठोरता आपल्याला पाहायला मिळतेय. दोन्ही गटाचे कार्यकर्ते सुद्धा आहेत, नेते सुद्धा आहेत. तर Worli Koliwada समुद्र किनाऱ्यापर्यंत इथे अनेक जण जात असतात आणि तिथे विधिवत पूजा अर्चना करून समुद्रामध्ये नारळ फोडला जातो, तिथेच तो नारळ सोडला जातो, अशी अनेक वर्षांची परंपरा आहे आणि याच खास कार्यक्रमामध्ये Aaditya Thackeray सहभागी होण्यासाठी पोहोचलेले आहेत. दुसरीकडे Eknath Shinde सुद्धा दाखल झालेले आहेत. कोळी महिलांनी त्यांना राखी सुद्धा बांधलेली आहे, कोळी बांधवांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलेलं आहे. प्रचंड उत्साह असताना, हा Narali Purnima चा उत्साह असतानाच इथे आपण पाहतोय नेते मंडळी सुद्धा सहभागी झालेत. ढोल ताशांचा गजर असेल, पारंपरिक कोळी गाणी असतील, कोळी नृत्य असतील याचं सादरीकरण आणि तिथेच Aaditya Thackeray यांची सुद्धा हजेरी.
तर Aaditya Thackeray हे सगळ्यांना शुभेच्छा देत त्यांचं अभिवादन स्वीकारत आता या गर्दीतून पुढे जात आहेत. सर्वांना शुभेच्छा सुद्धा ते देत आहेत. कोळी बांधवांच्या शुभेच्छा ते स्वीकारत आहेत आणि आज नारळ अर्पण करण्याचा जो सोहळा आहे त्यासाठी खास करून त्यांनी ही हजेरी दर्शवलेली आहे. Narali Purnima Worलीच्या कोळीवाड्यात एकीकडे मोठा उत्साह असताना याच कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी Aaditya Thackeray आलेले आहेत. विशेष असं आहे की एकनाथ शिंदे सुद्धा याच कोळीवाड्यामध्ये आहेत. काही वेळापूर्वी Aaditya Thackeray आणि एकनाथ शिंदे हे आमने सामने आले आणि तिथे काहीसे दोन्ही गटाचे कार्यकर्ते हे आमने सामने आल्याचं सुद्धा चित्र पाहायला मिळालं. तिथेच काहीशी घोषणाबाजी झाली आणि नंतर दोन्ही नेते हे पुढे रवाना झाले. तर नारळ अर्पण करण्याचा जो सोहळा खास आयोजित करण्यात आलेला आहे तिथेच हजेरी दर्शवण्यासाठी Aaditya Thackeray पोहोचलेले आहेत. मुंबई आणि आसपासच्या परिसरामध्ये मोठ्या उत्साहात Narali Purnima चा हा कार्यक्रम आणि उत्सव साजरा केला जातो. विशाल पाटील आपल्यासोबत आहेत. विशाल, एकनाथ शिंदे आणि Aaditya Thackeray आमने सामने आले, एकंदरीत नेमकं कसं वातावरण आहे सध्या वरळी कोळीवाड्यामध्ये?
ऋतुजा, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि Aaditya Thackeray एकमेकांसमोर आलेले आपल्याला पाहायला मिळालं होतं. Aaditya ठाकरे पुन्हा एकदा एकनाथ शिंदेना अँग्री लुक जो आहे हा दिलेला आहे. त्याचसोबत एकनाथ शिंदे आता कोळीवाड्यातनं परतलेले आहेत. Aaditya Thackeray मात्र समुद्र किनाऱ्यावरती जाऊन जो नित्य नियमानं पारंपरिक पद्धतीने पूजा केली जाते ती करणार आहेत. मात्र पुन्हा एकदा एकनाथ शिंदे आणि Aaditya Thackeray हे एकमेकांसमोर आलेले पाहायला मिळाले. काहीसा गोंधळ निर्माण झाला होता, घोषणाबाजी व्हायला लागली, कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्कीचा हा या ठिकाणी जाणवला. एकनाथ शिंदे आणि Aaditya Thackeray पुन्हा एकदा एकमेकांसमोर आलेले पाहायला मिळाले.
विशाल, आणखी एक महत्वाचं, एकनाथ शिंदे आता तिथून पुढे नेमके कुठे गेलेले आहेत आणि Aaditya Thackeray किती वेळासाठी आता इथे कार्यक्रमात सहभागी होतील?
विशाल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर Aaditya Thackeray हे आता काही वेळापूर्वी जेव्हा दाखल झाले तेव्हा एकनाथ शिंदे हे आणि Aaditya Thackeray आमने सामने आले. काहीसा tough look, angry look Aaditya Thackeray यांनी एकनाथ शिंदे यांना पाहताच दिलेला आहे आणि तिथून पुढे ते रवाना झालेले आहेत. कोळी बांधवांची भेट घेत त्यांना शुभेच्छा देत आता या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी ते रवाना झालेले आहेत. मात्र एकनाथ शिंदे हे आता कोळीवाड्याच्या परिसरातनं काहीसे बाहेर पडलेले आहेत अशी माहिती मिळते आणि सर्व कोळी बांधवांची भेट घेत आता Aaditya Thackeray आपल्याला शुभेच्छा देताना पाहायला मिळत आहेत. दरवर्षीच ते खरं तर यामध्ये सहभागी होत असतात. मुंबईचे आसपासचे परिसर जिथे Narali Purnima चा उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, विविध परंपरा आहेत, शोभायात्रा सुद्धा निघत असतात.
दादा, तुम्ही थोडं बाजूला व्हा दादा, खूप पुढे चाललं. साहेब दिसत नाहीये, साहेब दिसत नाहीये. चला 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 चला. तो गेला इकडनं, तो तिकडनं आला. नाही नाही, ते ते नाही झालं, ते ते नाही झालं. सर्वांची टेन्शन घेऊ नका. मला सांभाळा फक्त, मला सांभाळा. त्यांच्या केसाला हात लावायला देणार नाही. सर्वांची टेन्शन घेऊ नका. मला सांभाळा फक्त, मला सांभाळा. मी मला सांभाळा, मी मागे झालो, मला सांभाळा फक्त, मी पुढे मागे चाललो.
तर एकनाथ शिंदे हे काही वेळासाठी या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले होते. तिथे कोळी बांधवांची त्यांनी भेट घेतली, अभिवादन स्वीकारलं, त्यांना शुभेच्छा दिल्या. या महिलांनी, कोळी महिलांनी त्यांचं स्वागत केलं, औक्षण केलं, राखी सुद्धा बांधलेली आहे आणि त्यानंतर एकनाथ शिंदे हे रवाना झाले. दुसरीकडे आपण Aaditya Thackeray यांची लाईव्ह दृश्य पाहतोय. Aaditya Thackeray हे कोळीवाड्यामध्ये दाखल झाले. आता जो दाटीवाटीचा परिसर आहे तिथून ते पुढे जात आहेत, सर्वांना शुभेच्छा देत आहेत, सर्वांची भेट घेत आहेत आणि Aaditya Thackeray यांना भेटण्यासाठी सुद्धा मोठी गर्दी होतीये आणि त्याच गर्दीत वाट काढत Aaditya Thackeray सुद्धा पुढे रवाना होत आहेत. तर जेव्हा एकनाथ शिंदे आणि Aaditya Thackeray हे आमने सामने आलेले होते तेव्हाचे ही दृश्य आपण पाहतोय.
कसा Aaditya Thackeray यांनी लुक दिलेला आहे किंवा त्यांच्याकडे ज्या नजरेनं एकनाथ शिंदे यांच्याकडे पाहिलेलं आहे तेव्हाचे ही दृश्य आहेत. विशाल पाटील आपल्या सोबत आहेत. विशाल,
Aaditya Thackeray आणि एकनाथ शिंदे हे पुन्हा एकदा आमने सामने आलेले आपल्याला पाहायला मिळाले. वरळी कोळीवाड्यामध्ये आज मोठ्या उत्साहात सण साजरा केला होता, त्यामुळे दोन्ही नेते ह्या उत्सवात सहभागी झाले. त्यावेळेला Aaditya Thackeray या ठिकाणी आले, सुरुवातीला एकनाथ शिंदे या ठिकाणी पोहोचले होते, मात्र Aaditya Thackeray आणि एकनाथ शिंदे आमने सामने आल्यानंतर काहीसा गोंधळ जो आहे हा निर्माण झाला होता. त्यासोबत Aaditya ठाकरेंनी पुन्हा एकदा एकनाथ शिंदेना अँग्री सुद्धा दिलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी काहीशी घोषणाबाजी, काहीसं तणावाचं वातावरण सुद्धा निर्माण झालं होतं. मात्र आता Aaditya Thackeray हे समुद्र किनाऱ्यावर जाऊन ज्या पद्धतीनं कोळी बांधव पारंपरिक पद्धतीनं हा सण साजरा करतात, याच अनुषंगाने ते आता सहभागी होणार आहेत. थोड्याच वेळात ज्या पद्धतीनं कोळी बांधव हा सण साजरा करतात त्या सणामध्ये सहभागी होणार आहेत. मात्र पुन्हा एकदा एकनाथ शिंदे आणि Aaditya Thackeray हे आमने सामने आलेले पाहायला मिळाले. ऋतुजा
विशाल, आणखी एक महत्वाचं, एकनाथ शिंदे आता नेमके कुठल्या परिसरामध्ये पोहोचलेले आहेत आणि Aaditya Thackeray हे किती वेळासाठी इथे उपस्थित असतील, त्यांची हजेरी असेल?
ऋतुजा अजून Aaditya Thackeray या ठिकाणी अर्धा तास असू शकतात. मात्र एकनाथ शिंदे हे माघारी निघालेले आहेत.
हम्म
त्यांनी एका एक पालखी जी आहे ती एका मंदिरापर्यंत घेऊन आले, त्या ठिकाणी त्यांनी पाया पडल्या आणि ते पुन्हा परतीच्या प्रवासाला निघाले होते. आणि त्याच वेळेला Aaditya Thackeray हे वरळी किल्ल्याच्या दिशेनं येताना पाहायला मिळाले होते. त्यामुळे पुन्हा एकदा एकनाथ शिंदे आणि Aaditya Thackeray हे आमने सामने आलेले पाहायला मिळालं आणि एकंदरीत कुठेतरी कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा मोठी घोषणाबाजी जी आहे ती या ठिकाणी झाली होती. काहीसा गदारोळ सुद्धा किंवा गोंधळ आपण म्हणू शकतो तो सुद्धा या ठिकाणी निर्माण झालेला. ऋतुजा.
जेव्हा तो गदारोळ झाला किंवा काहीशी बाचाबाची किंवा घोषणाबाजी तिथे झाली तेव्हा नेमकं कसं वातावरण होतं? दोन्ही गटाचे कार्यकर्ते